पिंपोडे बुद्रुक गावाला पोलीस छावणीचे स्वरूप, धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली भेट. पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथे लोकसभा निवडणुकीत मतदान करण्यासाठी मतदारांना पैसे वाटप करत असल्याच्या संशयावरून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात झालेल्या मारामारीच्या घटनेनंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रतिबंधक उपाय म्हणून गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. माढा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी शुक्रवारी सायंकाळी पिंपोडे बुद्रुक येथे भेट दिली. पैसे वाटपावरून स्थानिक कार्यकर्त्यांनी सोमवारी तारीख सहा काही जणांना पकडले होते. सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास तलाठी कार्यालयासमोर हा प्रकार घडला होता. त्यातून झालेल्या मारामारीमुळे काही जणांना दोन दिवसापूर्वी अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत आपल्या उमेदवाराला मतदान करावे म्हणून काही जण मतदारांना पैसे वाटप करत असल्याची माहिती गावातील कार्यकर्त्यांना समजली. त्यानंतर या कार्यकर्त्यांनी संबंधित ठिकाणी जाऊन पैसे वाटप होत आहे किंवा नाही याबाबत खात्री करताना दोन्ही गटात बाचाबाची झाली. या बाचाबाचीचे रूपांतर मारामारीत झाले. त्यामुळे काही काळ गोंधळ होऊन तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिकांनी ही माहिती वॉटर स्टेशन पोलिसांना दिली होती. या घटनेची माहिती परिसरात पसरली. मतदानाच्या आदल्या दिवशी ही घटना घडल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनसमोर मोठी गर्दी केली होती. दरम्यान कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी शांतता व सुव्यवस्था ठेवण्यासाठी गावात भेट दिली. मंगळवारी तारीख सात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. या पार्श्वभूमीवर गावात गेले दोन दिवस पोलिसांचे पेट्रोलिंग सुरू आहे. आज दुपारी वाटर पोलीस व राज्य राखीव पोलीस दलाचे जवान गावामध्ये तैनात करण्यात आले आहेत. काल बुधवारी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, आमदार जयकुमार गोरे यांनी तर आज सायंकाळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्थानिक कार्यकर्त्यांना भेटून घटनेबाबत माहिती दिली.